ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महानकार्य न्यूजच्या बातमीची दखल. खाडे वस्ती रस्ता प्रश्नावर बेडगच्या सरपंचांना आली जाग, रस्त्याचं काम लवकरच सुरू होणार. गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित असलेल्या बेडग तालुका मिरज येथील खाडे वस्ती रस्त्याच्या प्रश्नावर अखेर तोडगा निघण्याची चिन्ह दिसू लागली आहेत.
बेडग ग्रामपंचायतीच्या वॉर्ड क्रमांक तीन मधील खाडे वस्तीतील नागरिक गेली तब्बल दहा वर्ष रस्त्याविना हाल अपेष्टा सहन करत आहेत. विशेषतः पावसाळ्यात या भागातील चिखल, निसरड्या पायवाटेमुळे वृद्ध, महिला, लहान मुले आणि शाळेतील विद्यार्थी यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. या प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी महानकार्य न्यूजने यावर विशेष बातमी प्रसिद्ध केली होती. या बातमीची तात्काळ दखल घेत बेडग ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांच्या डोळ्यावरची पट्टी उघडून खडबडून जाग आली आहे आणि त्यांनी घटनास्थळी भेट देऊन खाडे वस्तीतील रस्त्याची पाहणी केली. पाहणी दरम्यान नागरिकांनी त्यांच्या व्यथा आणि मागण्या अधिकाऱ्यांसमोर मांडल्या. ग्रामपंचायत प्रतिनिधींनी याची गंभीर दखल घेत उद्यापासून रस्त्याचे काम सुरू करण्यात येईल असं ठोस आश्वासन दिलं. यामुळे वस्तीतील नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झालं आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या नागरी समस्या आणि त्याकडे होणारे दुर्लक्ष यामुळे ग्रामविकासाच्या गतीला खीळ बसत आहे. मात्र माध्यमांची जबाबदारी आणि सजग नागरिकांचा पाठिंबा असल्यास प्रशासनाला जाग येऊ शकते, याचे हे ठोस उदाहरण ठरले आहे. आता प्रत्यक्षात रस्ता किती दर्जेदार होतो आणि किती वेळात पूर्ण होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
हां.
आम्ही खाडे वस्तीवरील ग्रामस्थ सकाळी दहा वाजल्यापासून ग्रामपंचायतीमध्ये जाऊन बसलो. सरपंच, डेप्युटी सरपंच, माजी डेप्युटी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तीन नंबर वार्डाचे यांना विनंती केली, तुम्ही स्वतः प्रत्यक्ष येऊन पाहणी करा आणि पाहणी अंती ऐकणे तुम्ही निर्णय घ्या. आमच्या विनंतीस मान देऊन ते इथं उपस्थित राहिले. त्यांनी बे बोलवाड बेडग रस्त्यापासून ते रेल्वे रस्त्यापर्यंत रस्त्याची पाहणी केली. त्यांना स्वतः चालता येत नव्हतं, त्यांनी साईडच्या शेजाऱ्यांच्या रानातून चालत त्या रस्त्याचं हे केलं. त्यांना एकदम एवढी कळकळीचं विनंती वाटली की तुमचा हा रस्ता झालाच पाहिजे, एवढंच बोलतो मी आणि त्यांच्या भेटीबद्दल त्यांचा मी आभार मानतो.
ओके, चालतं.
आज बेडग गावामध्ये खाडी वस्ती येथे रस्ता पाहणी करण्यासाठी आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य व त्या रस्ते खाडी वस्तीवरील सर्वच ग्रामस्थ येथे उपस्थित राहिले आहेत. परवाच मल्हारी उमासी महाराष्ट्र लीड या न्यूज चॅनेलवरती ह्या रस्त्याविषयी एक बातमी आली होती. त्या बातमीच्या अनुषंगानं आज सर्व ग्रामस्थ बेडग ग्रामपंचायतमध्ये उपस्थित होते व त्यांनी आम्हाला सर्वांना आग्रह केला की रस्ता पाहण्यासाठी तुम्ही आलंच पाहिजे आणि आमचा रस्ता हा झालाच पाहिजे. त्यानिमित्तानं आज आम्ही इथे उपस्थित राहिलो. खरोखर रस्त्याची अवस्था खूप वाईट आहे, पण ह्यामध्ये ग्रामपंचायतीची कोणतीही चूक नसून ह्याच्या अगोदर तीन चार वर्षापूर्वीसुद्धा हा रस्ता चौदा वित्ताकडून मंजूर केलेला होता, पण काही स्थानिक लोकांच्या अडचणीमुळं आणि वादामुळं हा रस्ता राहिलेला आहे. पण आता तो वाद संपूर्णच झालेला आहे आणि त्यांनी आज पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर आम्हाला सव्वीस नंबरला ग्रामपंचायतला रस्ता नोंद करण्यासाठी आज मिटिंगमध्ये आज कागदपत्र आणून दिली. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं, या खाडेवस्तीच्या ग्रामस्थांचा खरोखर धन्यवाद मानतो, कारण खूप वर्षापासूनचा हा रस्ता प्रलंबित आहे आणि त्या रस्त्याला आम्ही उद्याच ग्रामपंचायतच्या वतीनं जे सी बी लावून हा रस्त्याचे डागडुजी करण्याची सुरुवात करणार आहोत. आणि ह्यामध्ये खास करून कोणतेही राजकारण नसून कोणीही लोकांनी ह्यामध्ये काही लोकांनी अडचणी करत असतील तर त्यांनी कृपया ह्या रस्त्यासाठी कोणतीही अडचण करू नये, कारण वीस तीस वर्ष झालं हा रस्ता प्रलंबित आहे, तो रस्ता झालाच पाहिजे असं सर्वच ग्रामस्थांचं इथल्या एक आग्रह आहे. आणि कारण शाळेला जायला सुद्धा येत नाही. आम्ही आता खास करून हा रस्ता बघितला, खरोखरच आम्ही साईड रस्ता सोडून साईडनं ह्या रस्त्यावर आलेलो आहे, कारण हा रस्ता होणं गरजेचं आहे. आणि ह्या लोकांची सगळी तळमळ बघितली तर हा रस्ता आम्ही खरोखर ग्रामपंचायतच्या वतीनं उद्याच आम्ही सुरुवात करणार आहोत, एवढीच ग्रामपंचायतच्या वतीने मी हमी देतो. आणि ह्या रस्ता करताना उद्या कोणीही तक्रार वाद विवाद करू नये अशी मी त्यांना.